धुळे तालुक्यातील तिखी येथील लोकनियुक्त सरपंच कविता श्रीराम पाटील यांचा महाराष्ट्र ग्रामरत्न पुरस्काराने सन्मान. तिखी गावाच्या शिरपेचात मानाचा तुरा. धुळे तालुक्याच्या राजकारणात तिखी हे गाव महत्वाची भूमिका बजावते. साहजिकच गावाच्या सर्वांगीण विकासासाठी विविध योजनांच्या माध्यमातून विकास साधला जात आहे. तिखी गावाच्या प्रथम लोकनियुक्त सरपंच कविता श्रीराम पाटील यांनी विविध योजनांच्या माध्यमातून आपल्या गावाचा सर्वांगीण विकास कसा होईल याकडे लक्ष दिले. विविध योजनांमधून गावासाठी निधी उपलब्ध करून गावाचा विकास साधला. सौ कविता श्रीराम पाटील यांनी केलेल्या विकास कामाची दखल थेट अखिल भारतीय सरपंच परिषदेने घेतली. लोणावळा येथे झालेल्या परिषदेत तिखी येथील लोकनियुक्त सरपंच कविता श्रीराम पाटील तसेच सरपंच प्रतिनिधी तथा भाजपा ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष श्रीराम गिरधर पाटील यांना ग्रामरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या पुरस्कारामुळे तिखी गावाचे नाव धुळे तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यात लौकिक झाले आहे. साहजिकच कविता पाटील आणि त्यांचे पती श्रीराम पाटील यांचा तिखीसह पंचक्रोशीतील गावकऱ्यांनी सत्कार केला. पाटील दाम्पत्याच्या घरी येऊन गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक आणि धुळे तालुक्यातील भाजप पदाधिकाऱ्यांनी पाटील दाम्पत्याचा सत्कार केला. या प्रसंगी तिखी ग्रामस्थ युवकांकडून शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन कविता पाटील आणि श्रीराम पाटील यांचा सत्कार केला. सत्काराला उत्तर देताना दाम्पत्य म्हणाले, यापुढेही आम्ही गावाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहू. गावाच्या विकासासाठी ज्या काही नवीन योजना आणता येतील त्यासाठी प्रयत्न करणार, असंही कविता पाटील आणि श्रीराम पाटील यांनी सांगितले.